आज रात्री तीन वाजता. आज मानव मला माझ्या बाजूला झोपलेला दिसला. गेले दोन तीन दिवस हेच पाहून माझ्या मनाला शांती मिळाली आहे. कारणच तसे झाले होते. दोन आठवड्यापूर्वी जे घडले तेव्हापासून मी, माझे सासू सासरे यांनी धसकाच घेतला होता. तर झाले असे होते की मानव म्हणजे माझा नवरा काही कामानिमित्त आमच्याच गावी गेला होता. त्याने गावीसुद्धा कंपनीची एक ब्रांच सुरू केली होती. सगळे सुरळीत सुरळीत चालू असताना अचानक एक दिवस सकाळी फोन आला. समोरची व्यक्ती मानवला विचारत होती तसे मी त्या त्याला हॉलमध्ये जाऊन फोन दिला. तब्बल पंधरा मिनिटे बोलून झाल्यानंतर तो मला फक्त एवढेच म्हणाला की मला आता गावी निघायला हवं. मी फक्त होकार दिला आणि त्याचे कपडे भरून सूटकेस तयार ठेवली. नेमके किती दिवस राहणार हे काही माहीत नसल्याने मी जरा जास्तच कपडे भरले होते. मानव तयारी करेपर्यंत मी नाश्ता करून घेतला व आई म्हणजे माझ्या सासूबाईंच्या कानावर सगळे घातले. पहिल्यांदा तर आई थोड्या रागवल्या होत्याच, पण मी त्यांना थोडे समजावून सांगितले आणि त्या शांतही झाल्या. मानव बाहेर आला आईबाबांचा निरोप आणि आशीर्वाद घेण्यासाठी. आईचा चेहरा त्याने ओळखला पण तिला सॉरी बोलून बाहेर आला. मी कारमध्ये त्याची सूटकेस व फाईल्स ठेवून घेतल्या. आम्ही दोघे निघत असताना बाबांनी आमच्यासोबत येण्याची इच्छा दर्शवली. आता काय मग राग घालवण्यासाठी मी आईला पण तयार केले. आम्ही सर्व निघालो मानवला स्टेशनला सोडायला. मानव कारने जाणार होता पण मला थोडी भीती वाटत होती म्हणून मी त्याला ट्रेननी जायला सुचवले. तसा तो काहीही न बोलता तयारही झाला. ट्रेन ट्रेनला जास्त गर्दी सुद्धा नसल्याने मस्त रिझर्वेशन करून त्याला स्लीपर कोच मिळाली होती. आम्ही तिघेही त्याला ट्रेनमध्ये बसवून घरी परतलो. आईचा राग बऱ्यापैकी शांत झाला होता. दुपारचे जेवण करून झाल्यावर बाबांच्या आवडीचे थंड आईस्क्रीम आम्ही खाल्ले. रात्री मानवने गावी व्यवस्थित पोहोचल्याचे कळवायला फोन केला. आई बाबा कधी झोपले असणार हे मला हे माहीत असल्याने त्याने मलाच फोन केला होता. मी सुद्धा त्याला स्वतःची काळजी घे आणि जास्त कामात व्यस्त नको राहू असे सांगितले आणि फोन ठेवला. पाच दिवसानंतर तो घरी परतला. खूप थकलेला दिसत होता. तो नेमका त्या मध्यरात्री घरी आला होता, ते सुद्धा आधी काहीच न कळवता. घरात आल्यानंतर फ्रेश होऊन तो गाढ झोपी गेला. मी सकाळी नेहमीप्रमाणे उठून माझ्या ऑफिसमध्ये गेले. सायंकाळी घरी आले असता मानव व आई बाबा गप्पा मारत बसले होते. रात्री थोडा लवकरच झोपी गेला तो. आज मी कामात व्यस्त असल्याने एवढे काही लक्ष दिले नाही. रात्री सहजच कूस बदलत असताना मी बाजूला पाहिले तर मानव नव्हता. कदाचित वॉशरूममध्ये असेल असा विचार करून मी झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मानव उशिरापर्यंत झोपला होता. त्याचे ऑफिसचे काम पाहून मी त्याच्या ऑफिसला गेले. सलग दोन तीन दिवस असेच घडत होते. मी जास्त काही विचार केला नाही पण आईला काहीतरी वेगळे जाणवलं. एकदा अशीच रात्री मी झोपले असताना आई माझ्या खोलीत धापा टाकीत आली.
मला काही सुचेना. मी बाजूला पाहिले तर मानव तिथे नव्हता. मी त्याला हाक मारणार होते तोच आईने मला गप्प राहण्यास सांगितले आणि माझा हात धरून मला स्टोअर रूमजवळ घेऊन गेल्या. रात्रीचे साडे तीन वाजले असतील कारण खिडकीतून फक्त चंद्राचा प्रकाश येत होता. आम्ही दोघी रूमच्या बाहेर थांबलो तर आईने मला इशाऱ्याने आत पाहायला सांगितले. मी आत पाहिले तर मानव खिडकीच्या दिशेने पाहत काहीतरी बडबडत होता आणि बाजूला असणाऱ्या एका लाकडाजवळ जाऊन सारखा हात आपटत होता. त्याच्या हातावर खूप जखम झाली होती. आईच्या डोळ्यात अश्रू आले हे हे लक्षात येताच मी त्यांना घेऊन माझ्या खोलीत गेले. कसेबसे त्यांना शांत करून मी त्यांना त्यांच्या खोलीत झोपवले. तोपर्यंत मानव खोलीत आला नव्हता. मी जशी पलंगावर झोपले तसा तो आला आणि झोपी गेला. माझ्या मनात विचार आला की आत्ताच याला सगळं विचारावे पण नंतर आई बाबा आई बाबांचा विचार करून मी शेवटी झोपी गेले. सकाळी मी उठले आणि स्वयंपाकघरात जात असताना आई बाबांना पाहिले. ते दोघेही टेन्शनमध्ये दिसत होते. मी त्यांना नाश्ता देत असतानाच आईने माझा हात पकडून मला त्याच्याजवळ बसवले. थोड्या गंभीर आवाजात त्या बोलू लागल्या, हे बघ मानसी, मी इतके दिवस बघते पण काल जे काही झाले पाहिले त्यावरून तुला आज सांगते. मानव घरी आल्यापासून एकदाही आमच्यासोबत किंवा स्वतःहून कधी देवघरात गेला नाही. मला वाटत आहे की मानवसोबत तिथे काहीतरी झाले असावे. यानंतर आई काही बोलणार तोपर्यंत बाबांनी तिचा हात पकडला. मानव खोलीतून बाहेर आला होता. मी त्याला नाश्त्याची बशी दिली व प्लेट दिली व आईला माझ्या खोलीत नेऊन घेऊन गेले. बाबा तिथे मानवसोबत गप्पा मारत बसले जेणेकरून आम्हा दोघींना मनमोकळेपणाने बोलता येईल. आम्ही दोघी खोलीत आलो आणि खोलीचा दरवाजा बंद केला. कपाटातून काही साड्या बाहेर काढून ठेवल्या. जर मानव कधी आलाच तर त्याला कपड्यांचे निमित्त सांगून परत पाठवता येईल. मी आईला पलंगावर बसवले आणि पाणी दिले. मी आईला बोलले, आपल्या बाजूच्या सोसायटीमध्ये गुरुजी राहतात. आपण त्यांच्यासोबत सविस्तर बोलू या सर्व गोष्टी. तोपर्यंत फक्त आपल्याला काही होऊ नये याची खबरदारी घेतली पाहिजे. अगं मानसी, काय करते तू आत? दार का बंद आहे? मानव आवाज देत होता बाहेरून. मी आईला आज सायंकाळीच जाऊ असे बोलत दार उघडले. मानसी, अगं हे बघ ना, माझा हात बघ कसा झाला. मला कळत नाही असं कसं झालं हे. एका लहान मुलासारखा तो बोलत होता. अरे थांब, मी औषध लावून देते. तसे बोलून आईला मी बाहेर जायला सांगितले. दुपारी मी व आईंनी मिळून मानवला आवडते तशी बिर्याणी बनवली. सायंकाळी जाण्याची तयारी करून झाली होती. मानवला काही समजू नये आणि त्याच्या हाताच्या जखमेचे निमित्त साधून मी चहाऐवजी आज त्याला दूध दिले. त्यात थोडी जायफळ पूड घातली झोप लागावी म्हणून. गुरुजींच्या घरी किती वेळ लागेल याचा नेम नसल्याने ही तरतूद मी केली होती. हेतू एवढाच होता की आम्हा दोघींच्या अनुपस्थितीत बाबांना मानवने काही त्रास देऊ नये. आम्ही सगळ्यांनी चहा व मानवने दूध घेतले. जशी मानवला झोप येऊ लागली मी व बाबांनी त्याच्या त्याला खोलीत नेऊन झोपवले.
आणि बाहेरून दार लावून घेतले. मी व आई देवाला नमस्कार करून गुरुजींकडे जायला निघालो. कल्पतरू सोसायटी. मी नाव वाचले आणि गेटजवळ गेटजवळ थांबले. वॉचमनला मी गुरुजींचे नाव सांगितले आणि रजिस्टरवर एंट्री करून आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. दाराबाहेर नावाची पाटी वाचून मी घराची बेल वाजवली. एका वयस्कर बाईंनी दार उघडले. आम्हाला काही न विचारताच आत येण्यास सांगितले. मी व आई आश्चर्याने एकमेकींकडे पाहत राहिलो. पुन्हा त्या बाईंनी आम्हाला आत येण्यासाठी सांगितले असता आम्ही आत प्रवेश केला. आम्हाला सोफ्यावर बसायला सांगून ती बाई घरात गेली. आता गुरुजी बाहेर आले. त्यांच्या हातात पूजेचे ताट होते. आम्ही नमस्कार करून तिथे बसलो. गुरुजी ताट घेऊन आत गेले आणि काही वेळातच बाहेर आले. गुरुजींनी त्या बाईला बोलवून त्यांच्या पत्नी अशी ओळख करून दिली. त्या बाईंनी आमच्यासाठी सरबत बनवून आणले. मी गुरुजींना माझी आई आणि माझी ओळख करून दिली. मी मानवचा विषय काढत असतानाच त्यांनी मला थांबवले आणि मानवबद्दल, त्याच्या हाताबद्दल जे झाले ते अगदी जसेच्या तसे सांगितले. आई तर काहीच बोलत नव्हत्या. मी बोलले, गुरुजी तुम्हाला कसं काय माहीत आम्ही इथे येणार आहोत आणि मानवबद्दल एवढं सगळं काय कसं काय माहीत? ते शांतपणे बोलले की जे संकट येणार आहे त्याची पूर्वसूचना मिळण्याचा वरदान माझ्या पूर्वजांना प्राप्त झालं आहे. त्यामुळे हे सगळे मला माहीत आहे. आता तू मला सांग, मानव जेव्हा घरी परतला तेव्हा किती वाजले होते? मला नक्की आठवत नाही, पण तीन वाजले असतील, मी उत्तरले. ते तुम्ही रात्री जेव्हा तुम्ही रात्री जेव्हा मानवला हात आपटताना पाहिले ती वेळ कोणती होती? पुन्हा गुरुजींनी प्रश्न केला. कदाचित तीन वाजले होते. मी आणि आई एकत्र बोललो. कदाचित नव्हे, ते तेव्हा तीनच वाजले होते. या सगळ्या गोष्टींची सुरुवात तीन वाजताच झाली आहे. पण मानव त्या दिवसापासून जेव्हा घरी आला होता, फरक फक्त एवढाच होता की तुम्हाला ते लवकर निदर्शनास आले नव्हते. गुरुजी बोलले, आता यावर उपाय काय? गुरुजी? आईने काळजीच्या स्वरात विचारले. माझी व मानवची भेट झाल्यानंतर मी काहीतरी सुचवू शकतो. या सर्वांची सुरुवात कशी झाली हे समजणे फार गरजेचे आहे. गुरुजींनी सांगितले. मला ते पटले आणि सत्यनारायणाची पूजा करण्याच्या उद्देशाने आईने गुरुजींना घरी येण्याचे आमंत्रण दिले. आम्ही दोघींनी गुरुजींना नमस्कार केला व घरी आलो. सात वाजायला आले होते. घरी आल्यानंतर मानव अजून झोपेत आहे असे बाबा बोलले. मी रात्रीचे जेवण करायला गेले आणि तोपर्यंत आईंनी बाबांना आमच्याबद्दल संवाद सांगितला. काही वेळाने मानव डोळे चोळत बाहेर आला. त्याच्या हाताची जखम अजूनही तशीच होती. आईचे बोलणे ऐकून बाबांचा चेहरा खुलला होता. रात्री आम्ही नेहमीप्रमाणे जेवून झोपी गेलो. गुरुजी सोमवारी पूजा व लागणारे साहित्य सामग्रीची यादी येण्याच्या उद्देशाने घरी येणार होते. याचाच अर्थ दोन दिवस आम्हाला मानवला सांभाळून घ्यावे लागणार होते. रात्री तीनच्या सुमारास मला काहीतरी आवाज ऐकू आला. मी पलंगावर झोपून होते. त्यामुळे तसेच मागे वळले तर मानव दरवाजा उघडून बाहेर पडत होता. मी त्याच्या नकळतपणे हळूच जाऊन पाहिले तर तो पुन्हा स्टोअर रूममध्ये जाऊन तसेच हात आपटून घेत काहीतरी बोलत होता. मी फक्त हतबलतेने सगळं पाहत होते. अगदी दोन्ही रात्री हा प्रकार असाच घडत होता. एकदाचा काय तो सोमवार आला. मी मानवला गुरुजींच्या येण्याबद्दल सांगितले होते. सकाळचा नाश्ता आवरून झाला असता दाराची बेल वाजली. आईने दार उघडले.
तर गुरुजी व त्यांच्या सौ आल्या होत्या. घरात पाऊल ठेव ठेवताच त्यांना काहीतरी जाणवलं, पण काहीही न सांगता ते आत आले. मी त्या दोघांना पाणी आणून दिले व बाबा मानवची ओळख करून दिली. दिवसभर मानव नॉर्मल वागायचा. जे व्हायचे ते रात्री तीन वाजता. गुरुजींनी मानवची विचारपूस केली. गावातील गोष्टी, वातावरण, कामातील प्रगती या सर्व गोष्टी जाणून घेतल्या. मी, आई, बाबा हे सगळे जण एका ठिकाणी उभे राहून पाहत होतो. एक तास होऊन गेला आणि मानव माझ्याजवळ आला व त्याने गुरुजींना आज रात्री जेवायला बोलवण्याचा बेत आखण्यास सांगितला. आमच्या मनात जे होते तेच शेवटी झाले. गुरुजी आम्हाला यादी देऊन निघाले व रात्री जेवायला येण्याचे नक्की झाले. आधी गुरुजी, त्याच्या सौ, मानव आणि बाबा जेवून उठले. मी व आई नंतर जेवलो. दहा वाजता आम्ही सगळे झोपलो. गुरुजी व त्यांच्या सौ आमच्या बाजूच्या खोलीत झोपले. रात्रीचे पावणे तीन वाजले. मी आज जागी होते. कसेबसे तीन वाजले. पुन्हा मानवचे सुरू झाले. मी गुरुजींना उठण्यासाठी खोलीबाहेर उठवण्यासाठी खोलीबाहेर आवाज दिला आणि त्यांनी दार उघडले. मी त्यांना घेऊन स्टोअर रूमजवळ गेले. गुरुजींनी मानवला पाहिले, पण त्यांच्या नजरेने काहीतरी वेगळे असल्याचे भासले. सकाळी आम्ही उठलो आणि घरात पूजा गुरुजींनी केली होती. सवयीप्रमाणे आज सुद्धा मानवने पूजेच्या तबकाला स्पर्श देखील केला नाही. गुरुजी कामाचे निमित्त सांगून बाहेर गेले. मी व माझ्या ऑफिसची मानवच्या ऑफिसची कामे पूर्ण केली. दुपारी ते जेवायला आले. मी व मानवसोबत बोलत असताना गुरुजी बाबांना काहीतरी सांगत होते. रात्र झाली तसे गुरुजींनी देवघराबाहेर एक होम तयार केले व काही साहित्य मांडले. मानव तर झोपला होता, पण आई, बाबा, गुरुजी व त्यांच्या सौ जागेच होतो. तीनचा टोला पडला तसा मानव खोलीबाहेर येण्यासाठी प्रयत्न करू लागला, पण त्याला काही शक्य झाले नाही. तो चिडू लागला. रागराग करू लागला. गुरुजी मंत्रोच्चार करत होते. मानवचा आवाज पूर्णपणे बदलून गेला होता. एका स्त्रीच्या आवाजात तो बोलत होता. तो आवाज ऐकून आई घाबरून गेली व रडू लागली. बाबांनी बाबांनी गुरुजींच्या अर्धांगिनीने आईला सावरले. मानवच्या शरीरातील ती स्त्री आता जोरजोरात दरवाजावर आवाज करत होती. लाथ मारून ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होती. गुरुजींनी तिला मानवच्या शरीरात येण्याचे कारण विचारले असता ती हसू लागली. गुरुजींनी पुन्हा मंत्र सुरू केले. आता ती रडू लागली आणि दयेची भीक मागून हे सगळे थांबवायला विनवू लागली. गुरुजींनी रक्षासूत्र घेऊन ते मला दिले आणि मला ते मानवच्या हातात बांधायला सांगितले. हे थोडे कठीण होते, पण मला त्यांच्यावर विश्वास होता. त्यांनी हातात गंगाजल असणारी वाटी घेतली आणि दार उघडले. जसे दार उघडले तसेच त्यांनी ते जल मानवच्या अंगावर शिंपडून मला इशारा केला. मी ते सूत्र बरोबर उजव्या हातात बांधले आणि मानवला बाहेर आणून बसवले. आता जे काही होणार ते आई बाबा पाहू शकणार नाहीत म्हणून गुरुजींनी त्यांना खोलीत जाण्याची विनंती केली. मी माझ्या मनाची पूर्ण तयारी केली होती.
काही झालं तरी मानवला ठीक करायचे होते असा निश्चयच मी केला होता. मानवला शुद्ध आली तेव्हा तो बसला होता. त्याच्या हातातील रक्षासूत्राने त्या स्त्रीला त्याच्या शरीरातून काढले होते पण ती तिथेच कुठेतरी होती. गुरुजींनी मानवला गावी असताना कुठे बाहेर गेला का किंवा विचित्र असे काही पाहिले का असे विचारले. मानवने नकारार्थी मान डोलावली व मी मी व गुरुजी विचारात पडलो. तेव्हा मानव बोलला, गावी असताना एकदा त्याला खूप उशीर झाला होता. तिकडच्या कंपनीतून तो बाराच्या सुमारास निघाला होता तेव्हा एक बाई त्याला दिसली. ती बाई झाडाच्या एका बाजूला उभी राहून रडत होती. त्याला राहवले नाही. मी मी म्हणजे तोच थोडा जवळ गेला व तिची विचारपूस करू लागला. कोण तुम कोण तुम्ही? इथे या वेळी काय करताय? ती फक्त एवढेच बोलली, मला तो घेऊन गेला नाही, येणार होता पण आला नाही. आता कोणासोबत आणि कसे माझ्या घरी जाऊ? कोण घेऊन जाणार मला? मला तिची दया आली. मी तिला एवढेच बोललो, माझ्यासोबत या. मी बोललो आणि मला गाडीचा आवाज आला. माझ्या शाळेतला मित्र मी फोन उचलला नाही म्हणून मला घ्यायला आला. मी त्याला त्या बाईबद्दल सांगणार तोच ती गायब झाली. त्यानंतर माझे त्या बाईबद्दल काहीही बाईबरोबर काहीही बोलणं झाले नाही आणि माझे काम संपवून मी इथे मुंबईत आलो. मानव, तुझ्या या शब्दावर ती बाई इथपर्यंत आली आहे. तुझ्या नकळत ती तुला त्रास देत आहे. गुरुजी बोलले. मानवसाठी हे सगळे नवीन होते. तो आल्यानंतर जे झाले ते कोणीच त्याला सांगितले नव्हते. गुरुजींनी ध्यान लावून त्या स्त्रीला पाहण्याचा, तिच्याबद्दल काही माहिती मिळते का ते शोधण्याचा प्रयत्न केला. अशीच पंधरा मिनिटे गेले असतील आणि गुरुजी बोलले. ते म्हणाले, ती एका अतृप्त बाईची आत्मा आहे. ती एका मुलावर जीवापाड प्रेम करत होती. परंतु तिला भेटायला येत असताना अचानक काळ येऊन तिला घेऊन गेला. अपघातात मरण पावला तो. ही बातमी समजताच ही कन्यासुद्धा हे जग सोडून निघून गेली. त्या मुलाच्या आत्म्याला शांती मिळाली पण या मुलीची त्याला भेटण्याची इच्छा अपूर्ण राहिली आणि ती अशी भटकू लागली. तू त्या रात्री तिला येण्यास सांगितले आणि सगळे दुष्टचक्र सुरू झाले. आता यावर उपाय काय? मी गुरुजींना विचारले. गुरुजींनी एक छोटा कलश घेतला. काही मंत्रपठण करून तिला बोलावले. तिचा भूतकाळ आम्हाला समजला होता. ती आता या निरागस मुलीसारखी दिसत होती. गुरुजींनी तिला या मुलाच्या मृत्यूची बातमी सांगितली आणि तिची वाट पाहत आहे असे पटवून बऱ्याच प्रयत्नानंतर तिने होकार दिला व गुरुजींनी तिच्या आत्म्यात त्या कलशात कलशात बंद केले. ती ती पुन्हा बाहेर येऊ नये म्हणून तो कलश पूर्णपणे बांधला. या सगळ्यात पहाट झाली होती. मानव आता ठीक झाला होता. गुरुजींनी तो कलश एका कोपऱ्यात ठेवला होता आणि आम्ही सगळे झोपायला गेलो. रात्रभर जागरणामुळे मी आज नेहमीपेक्षा थोडी उशिरा उठले, म्हणजेच नऊ वाजता उठले. आई आईंनी सगळा नाश्ता बनवून ठेवला होता. गुरुजी व त्यांच्या सौ नाश्ता करून सकाळीच त्या कलशाला घेऊन गेले होते. मी बाहेर येताच आईंनी मला मिठी मारली. आमचं नातं जरी सासूसुनेचं असलं तरी ते त्या मला मुलीसारख्याच जपत होत्या. आई मला बोलल्या की गुरुजींनी रात्री जे झाले ते सर्व त्यांना व बाबांना सांगितले.
तो कलश कोण कोणालाही सापडू नये म्हणून त्याला सुरक्षित ठिकाणी जाऊन ते ठेवणार होते. आम्ही बोलत असताना मानव बाहेर आला. त्याने आईबाबांना नमस्कार केला आणि देवघरात जाऊन देवाला नमस्कार करून आला. आमच्या घरातील घडी नीट बसली होती. सायंकाळी गुरुजी घरी आले आणि दुसऱ्या दिवशी आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. आता मानव त्याचे आणि मी माझे ऑफिस सांभाळत होते. All is well that ends well. आजची कथा कशी वाटली आणि अशाच नवीन कथा, सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.